बऱ्याचशा वेळेस किचनओटा बनवताना आपल्याला प्रश्न पडतो की किचन ओट्याची हाईट किती ठेवावी नेमकी. तर हा जो फ्लोरिंग टॉप आहे आपला, या टॉपपासून सरासरी आपण किचन ओट्याची हाईट जी ठेवतोय ती ठेवतोय आपण तेहतीस इंच, ही स्टँडर्ड साईज आहे. त्यापेक्षा कमी आपण ठेवू शकतो बत्तीस इंच, ती पण स्टँडर्ड साईज आहे. बत्तीस ते तेहतीस इंच ही फायनल असते. आता हा आपण एक किचन प्लॅटफॉर्म बनवला आहे, याच्यावरती आपण मिक्सर, मायक्रोओव्हन, बाकी जे आपलं स्वयंपाक करण्याचं जे प्रिपरेशन असतं ते आपण इथे करू शकतो. सेकंड, हा आम्ही गॅस शेगडीसाठी बनवला आहे खास. इथे आपण गॅस शेगडीचा वापर करणार. या चिमणीद्वारे पूर्ण त्याचं धुपण वगैरे जे आहे ते बाहेर जाणार. आणि हे आहे सिंक, या सिंकमध्ये आपण भांडे वगैरे धुण्याचं काम करू शकतो. त्याच पद्धतीने याच्याच खाली आपण किचन ट्रॉलीज दिल्या आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.